नमस्कार मित्र, आज आपण अशा व्यक्तिमत्वाबद्दल बोलणार आहोत ज्या व्यक्तिमत्वाने पूर्ण महाराष्ट्रात आदर्श निर्माण करून दिला आहे. असे व्यक्तिमत्व म्हणजे शरदचंद्रजी पवार. शरदचंद्रजी पवार यांचा आज पंच्याऐंशीवा वाढदिवस आहे, ज्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणाला, कृषी क्षेत्राला आणि देशाच्या नेतृत्वाला एक नवीन दिशा दिली, असे म्हणजे शरदचंद्रजी पवार. त्यांच्या कार्याचा, दूरदृष्टीचा आणि नेतृत्वाचा गौरव करण्यासाठी आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर बोलणार आहोत. शरद पवार म्हणजे एक साधेपणा, दृढनिश्चयी, राजकीय चातुर्य आणि जनसेवा यांचे विलक्षण मिश्रण आहे. पाच दशकांपेक्षा जास्त काळ राजकारणात राहूनही आजही ते महाराष्ट्राच्या लोकांच्या मनात आशेचा किरण आहेत. बारा डिसेंबर एकोणीसशे चाळीस रोजी बारामती येथे शरद पवार यांचा जन्म झाला. कष्टाला पर्याय नाही हा संस्कार त्यांच्या आई शारदाबाईकडूनच त्यांना मिळाला. विद्यार्थी दशेतूनच त्यांना समाजकारणाची आवड निर्माण झाली आणि ते विद्यार्थी चळवळीत सक्रिय झाले. एकोणीसशे सदुसष्टमध्ये प्रथमच विधिमंडळात प्रवेश केला. कमी वयात मंत्रिपद आणि पुढे महाराष्ट्राचे सर्वात तरुण मुख्यमंत्री होण्याचा मान देखील शरदचंद्रजी पवार यांनी मिळवला. राजकारणात त्यांनी दाखवलेली स्थिरता, शिस्त आणि संघटना कौशल्य आजही स कित्येक जणांचा आदर्श मान आहे. शरदचंद्रजी पवार म्हणजे सिंचन प्रकल्पाचे जनक, सहकार चळवळीचे प्रेरणास्थान आणि औद्योगिकरणाचा वेग वाढवणारे नेतृत्व मानले जाते. बारामतीपासून ते संपूर्ण महाराष्ट्रात विकासाचा जो नकाशा तयार झाला त्याला पवारांच्या दूरदृष्टीची जोड आहे. शरद पवार यांनी कृषी क्षेत्रात केलेले काम अभूतपूर्व आहे. कृषीमंत्री म्हणून त्यांनी देशभरातील शेतकऱ्यांना आधुनिक शेती, बाजारपेठ, तंत्रज्ञान यांचे नवीन मार्ग दाखवून दिले. ते फक्त महाराष्ट्रापुरतेच मर्यादित राहिले नाहीत, तर त्यांनी भारताचे संरक्षण मंत्री म्हणून देखील काम केले. तसेच कृषीमंत्री, क्रिकेटमधील I C I सीचे अध्यक्ष असे देखील त्यांनी काम केले. देशाच्या तसेच जगाच्या स्तरावर त्यांनी केलेली कामगिरी आजही आदराने स्मरली जाते. राजकारणातील कोणतेही संकट असो, अगदी निसर्ग आपत्ती असो किंवा राज्यातील अनेक आव्हाने असोत, शरद पवार नेहमी लोकांसाठी उभे राहिले आहेत. त्यांची एकच ओळ प्रसिद्ध आहे, ती म्हणजे मी मागे हटणार नाही. हा त्यांचा मोठेपणा आणि हा त्यांचा दृढ विश्वास, ठाम विश्वास लोकांना भावतो. त्यांची निर्णय क्षमता, शांतपणा, प्रभावी नेतृत्व, सर्वांना सोबत घेऊन जाण्याची वृत्ती त्यांनी युवा पिढीला नेहमीच प्रोत्साहन दिले आहे. आज अनेक तरुण नेते त्यांना आपले राजकुरी राजकीय गुरु मानतात. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून चालण्याचा प्रयत्न करतात. आजच्या या त्यांच्या वाढदिवसादिवशी आपण शरद पवार यांना फक्त शुभेच्छाच देत नाही, तर त्यांच्या कार्याची कदरही करतो. त्यांची ऊर्जा, त्यांची बुद्धी आणि त्यांचा अनुभव ही महाराष्ट्राची मोठी पुंजी आहे. त्यांची जी आत्ता काम करण्याची ऊर्जा आहे ती सध्याच्या युवा पिढीला खूप प्रोत्साहन देते, खूप ऊर्जा देते.
शेवटी एकच असं म्हणावं लागेल की शरद पवार हे एक व्यक्तिमत्व नाहीत, तर ते एक संस्था आहेत. त्यांचा वाढदिवस म्हणजे जनसेवेच्या प्रवासाला सलाम करण्याचा दिवस आहे. तर अशा या नेत्याला आपण त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने खूप साऱ्या शुभेच्छा देऊ आणि त्यांचे आरोग्य उत्तम राहू आणि राजकारणात त्यांनी उत्तमोत्तम प्रगती करत राहू अशा शुभेच्छा देऊया. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.